Welcome. Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त असे चणाची डाळ, उडदाची डाळ आणि पत्ता कोबीपासून मस्त क्रिप्सी कुरकुरीत मी पकोडे घेऊन आले आहेत. तर तुम्हाला दिसता शनी पकोड्याचा आकार कसा येडा वाकडा दिसत आहे, पण क्रिप्सी दिसतात ना. तर पाहू शकता आतमध्येही खूपच सुंदर सारण झालेलं आहे, किती जाळीदार झालेलं आहे, खूपच तोंडाला चव देणारी आहे, आपल्याला मिळते. तर वेळ न घालवता मस्त अशा भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी चला सुरुवात करूया. एक वाटी हरभरा डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे, हे ह्या बाउलमध्ये ओतून घेतले आहे. भरपूर अशा पाण्यात ही डाळ आपल्याला 6 तास पाण्यात भिजू घालायची आहे. ज्या वाटीनं हरभरा डाळ घेतली आहे त्याच वाटीनं मी उडीद डाळ फक्त पोहे खायचे 4 चमचे घेतले आहेत. ही डाळ आपल्याला पाण्यात भिजू घालायची आहे. तर पाहू शकता भरपूर अशा पाण्यात दोन्ही डाळी आपल्याला 5 ते 6 तास भिजू घालायचं आहे, जेणेकरून मस्त अशा भिजल्या जातील ह्या डाळी. तर चला मग अशाच कंडिशनमध्ये आपण ठेवून टाकूया. अशा कंडिशनमध्ये 6 तास भिजू घालायचे आहे. 6 ते 8 तास झालेले आहेत. पाहू शकता किती मस्त आपली हरभऱ्याची डाळ फुलली गेलेली आहे, तशीच उडीद डाळ ही झालेली आहे. प्रथम आपण ह्या डाळीतलं पाणी काढून घेऊया. हरभरा डाळीतलं प्रथम पाणी काढत आहे आणि फाईन अशी मी पेस्ट करून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरचा छोटा बाउल घ्यावा लागेल, जेणेकरून व्यवस्थित पेस्ट होईल. 2 स्टेपमध्ये मी ही बारीक पेस्ट करून घेणार आहे. पाहू शकता अगदी सुट्टी सुट्टी डाळ घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालत आहे. फाईन अशी पेस्ट झालेली आहे. पाण्याचं प्रमाण अतिशय कमी असं आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. मी पेस्ट काढून घेत आहे आणि उरलेली हरभरा डाळ ही मी बारीक करून घेते. त्या स्टेजमध्ये पाहू शकता उरलेली डाळ ही मी बारीक करून घेत आहे. पाण्याचं प्रमाण अतिशय कमी घालायचं आहे. पाहू शकता अगदी थोडंसं. दुसऱ्या टेचीही मी हरभरा डाळ दळून घेतलेली आहे. अगदी फाईन पेस्ट करायची आहे. उडीद डाळ घालत आहे. मोजकंच पाणी घालायचं आहे. ह्याच्यातलंही पाणी मी काढून घेतलेलं आहे उडीद डाळीतलं. हे उडीद डाळीतलं पाणी अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. उडीदाच्या डाळीचंही पीठ मी बारीक पेस्ट करून घेतलेले पाहू शकता. आता ह्याच बाउलमध्ये पूर्ण सारण मी काढून घेते.
लसण 5-6, 2 हिरव्या मिरच्या कट करून, धने 1 चमचा, जिरे 1 चमचा, अर्धा इंच आले, ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे बारीक पेस्ट झालेली आहे, पाहू शकता. आता ही पूर्ण पेस्ट आपल्याला ह्या सारणमध्ये घालायची आहे. एकदम भन्नाट वास येत आहे. अशा प्रकारे मी टाकून घेते. ओवा घ्यायचा आहे 1 चमचा आणि मस्त असा चोळून घालायचा आहे. अशा प्रकारे चवीनुसार मीठ, हळद, पत्ताकोबी घ्यायचा आहे आणि मस्त असा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता, तुम्हाला जेवढा लागणार आहे तेवढा तुम्ही कट करून घेऊ शकता आणि मीडियम साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता, अगदी मीडियम साईजमध्ये मी कट करत आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाडीही नाही. तर अशा प्रकारे मला जेवढा लागायचा होता मी तेवढा पत्ताकोबी कट करून घेतलेला आहे. हा पत्ताकोबी ह्या सारणमध्ये घालायचा आहे. अशा प्रकारे मी पत्ताकोबी घालून घेतलेला आहे. तर पाहू शकता, आता आपण मस्त फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आता पूर्ण सारण आपलं एकदम करेक्ट झालेलं आहे. हे पूर्ण सारण एकत्र करायचं आहे, पाण्याचा यूज करायचा नाही. मस्त असं सारण एकत्र करायचं आहे. त्यासाठीच तुम्हाला वाटते वेळेस सांगितलं आहे की सारणमध्ये पाणी यूज करायचं नाही. पाहू शकता, एकदम ॲक्युरेट आपलं सारण झालेलं आहे. एकदम भन्नाट वास येत आहे. मिनिटात एकदम मस्त सारण एकत्र झालेलं आहे. पत्ताकोबीऐवजी तुम्ही कांदा यूज करू शकता, फ्लावर करू शकता. ह्या ठिकाणी कोणताही तुम्ही व्हेजिटेबल यूज करू शकता. शेवटी आपल्याला थोडासा कांदा घालायचा आहे. मी छोटासा कांदा कट करून घातलेला आहे. मस्त असं आपलं सारण झालेलं आहे. एकदम भन्नाट चव येत आहे, एकदम परफेक्ट झालेलं आहे. पाण्याची गरज नाही आहे आणि सोडा घालायचीही गरज नाही, कारण आपल्या डाळी भिजल्या आहेत त्यामुळे जाळीदार आपोआप होतात. पाहू शकता, मस्त असं आपलं सारण झालेलं आहे. मस्त असं कोमट केलेलं 2 चमचे मी तेल घालत आहे, 1 आणि 2, जेणेकरून मग पावसाळी सीझनमध्ये नक्कीच ह्या पकोड्याचा आस्वाद घ्या तुम्ही.
गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि मस्त असं तेल गरम झालेलं आहे. पाहू शकता आहे व्यवस्थित. पाहू शकता आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता. मी अगदी मीडियम आकार केलेला आहे. इझी टाकू शकता तुम्ही. हे सारण एकदम परफेक्ट आहे. जसं तुम्ही टाकताल तसाच आकार येणार आहे. टाकते वेळेस गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जेणेकरून वाफ जास्त येणार नाही तेलाची टाकते वेळेस. तर अगदी अलगद आपल्याला टाकून घ्यायचे आहेत हे पकोडे. एकदम भन्नाट चव येत आहे, कारण उडदाचं पीठ आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे. एकच नंबर वास येत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी जेवढे मावतील तेवढे कढईत मी पकोडे घालून घेतलेले आहेत. आहे त्या कंडिशनमध्ये आपल्याला कंप्लीट 2 मिनिट ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे मी. पाहू शकता अशा प्रकारे माझे टाकून झालेले आहेत. आहे त्या कंडिशनमध्येच मी ठेवलेले आहेत. थोडासा मीडियम गॅस केलेला आहे. तेलाचे बुडबुडे पहिल्यापेक्षा थोडेसे कमी झालेले आहेत. पाहू शकता मस्त असा आकार आलेला आहे. 2 मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये मी ठेवलेला आहे. अजिबात हालचाल करायची नाही. एकदम क्रिप्सी आणि कुरकुरीत हे पकोडे होतात. मी अगदी अलगद झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे कंडिशन हलवलेली आहे. पाहू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे. साईड मी चेंज करत आहे. अतिशय खमंग असा वास येत आहे. पाहू शकता अगदी मीडियम गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. अजिबात गडबड करायची नाही. जर तुम्ही गडबड करचाल तर आतलं सारण आपलं पूर्ण तळलं जाणार नाही. तर हळूहळू तेलाचे बुडबुडे कमी होत आहेत, म्हणजेच आपलं 75% आपले पकोडे तळले गेलेले आहेत. तुम्ही ह्याला पकोडेही म्हणू शकता किंवा क्रिप्सी भजीही म्हणू शकता. एक तुम्हाला एके वेळेस एक झारणं तळण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 5 ते 7 मिनटं लागतील, तेव्हाच हे क्रिप्सी आणि व्यवस्थित तळले जातील. लो गॅसवर जेवढं तळून घेचाल तेवढे मस्त कुरकुरीत लागतील. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. पहा एकदम मस्त झालेला आहे. तर चला मग आता या मस्त झालेला आहे. तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. पूर्ण आपले पकोडे वरती आलेले आहेत. तर आता मी काढून घेत आहे. तर पाहू शकता किती आकर्षक आणि सुंदर दिसत आहेत. आणि 2 मिनटं अशा कंडिशनमध्ये ठेवल्यानंतर पूर्ण तेल वितळलं जातं.
तर पाहू शकता, अशा प्रकारे आता मी काढून घेते. अगदी 2 मिनिटातच मी पुढचेही त्याच प्रोसेसनं मी पकोडे टाकत आहे. पाहू शकता, अतिशय सुंदर असे होणारे हे पकोडे आहे. तुम्ही पावसाळी स्पेशलमध्ये नक्कीच ही रेसिपी करा. जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत नक्की ही ट्राय करा. एकदा नाही, ह्या तुम्ही घरात दोनदा ते तीनदा आठवड्यातून करचाल. एवढी क्रिप्सी आणि कुरकुरीत हे पकोडे होतात. पाहू शकता, अगदी अलगद टाकता येतात, आकार बदलत नाही किंवा काही नाही. अशा प्रकारे मी दुसऱ्या बॅचचेही पकोडे टाकून घेतलेले आहेत. आहे त्या कंडिशनमध्ये पहिल्याच प्रोसेसनुसार आपल्याला ठेवायचे आहेत. आहे त्या कंडिशनमध्ये 2 मिनिट ठेवले आहेत. आता मी साईड चेंज करत आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. तर आपले पाहू शकता, 75% आपले पकोडे तळून झालेले आहेत, 25% राहिलेले आहेत. तर मी अशा प्रकारे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि मध्ये नकलून घेतले आहेत, ते टाकायचे आहेत. नकलल्याशिवाय टाकायचे नाही, जेणेकरून तोंडावर उडणार नाही. आणि लो गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. एकाच वेळी दोन काम करून घ्यायचं आहे. सेपरेट हिरव्या मिरच्या तळण्याची गरज नाही. तर पाहू शकता, मस्त असे आपले तळले जात आहेत. पाहू शकता, मिरच्याचा कलरही चेंज झालेला आहे, मस्त तळले गेलेले आहेत आणि पकोड्याचाही कलर मस्त झालेला आहे. तर पहा, किती सुंदर ब्राऊन कलर आलेला आहे पकोड्याला. तर चला मग, तर पाहू शकता किती सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत. अशाच प्रकारे आता मी पूर्ण काढून घेते. लेलेही त्याच कंडिशनमध्ये काढत आहे. प्रकारे पूर्ण पकोडे तळून झाले आहे. शकता, अशा प्रकारे पहिला घाणा आपला तळून झालेला आहे. हा दुसरा एकच नंबर झालेले आहे पकोडे. तुम्ही पाहता किती सुंदर झालेले आहेत, किती क्रिप्सी दिसत आहे. कोणताही पकोडा घ्या, एकदम भन्नाट आतून फुलला गेलेला आहे. पहा, सोडा न टाकता एकदम जाळीदार झालेला आहे. पावसाळी स्पेशलमध्ये नक्की ही रेसिपी ट्राय करा. खूप टेस्टेड आहे, खूप मस्त आहे, खूप तोंडाला चव देणारी आहे. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.